तर कमी झाली आता बैलजोडी, कारण बहुतेकांना लागले चार चाकीची गोडी. काय झाले, हल्ली बैलजोडी पाहायला फारच दुर्मिळ झाले. आता आलाय बेंदूर हा सण. तर बेंदूर हा सण आला होता आणि त्यामुळं बैलजोडी आणण्यासाठी मी बाजारात निघालो होतो. तुम्हाला माहितीच आहे की बेंदूर हा सण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. विशेषतः ग्रामीण भागात बैलांची शेतकरी वर्ग सजवणूक करतो, त्यांची सजावट करतो, त्यांना व्यवस्थित सजवून त्यांना पोळीचा नैवेद्य दाखवला जातो आणि काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात मिरवणुकासुद्धा काढल्या जातात. मी यातील साधी एक बैलजोडी घेतली. हे बघा, ह्या पण चांगल्या बैलजोड्या आल्या होत्या. अगदी अशा खरेखुरे बैल वाटावेत असे बैलजोडे आहेत. खरोखर जबरदस्त चांगल्या पद्धतीने त्यांना सजवलं गेलं होतं. आणि त्यातील मी एक साधी बैलजोडी घेतली, घरामध्ये आणली आणि त्याची पूजा करण्याचं ठरलं. त्यानुसार पाट घेतला, त्याच्यासमोर रांगोळी काढली गेली. मी काढली नाही रांगोळी. त्याच्यानंतर दिवे लावले गेले आणि बैलांना हळद कुंकू लावून, गंध लावून, फुलं ठेवून त्यांची पूजा केली गेली, त्यांना नैवेद्य दाखवला गेला. असे प्रत्येकजण करत असालच. तुमच्या भागात बेंदूर कसा साजरा केला जातो ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. बेंदूर सण झाला आणि कोल्हापुरात इतक्या जोरात पाऊस पडला आहे. बघा, ढगफुटी झाल्यासारखा मोठाच्या मोठा पाऊस पडला होता. अक्षरशः कुंड्यांमध्ये पाणी भरून वाहत होतं, सगळीकडे पाणीच पाणी दिसत होतं. आणि माझी थांबली भिजायची हौस, पाहून हा एवढा जोरात पाऊस, अशीच अवस्था प्रत्येकाची झाली होती. पावसात भिजण्याचा आनंद राहिला बाजूला. घरात आलेलं पाणी बरेच जण बाहेर काढत होते. गाड्या पाण्यात अडकल्या होत्या, त्या काढण्याचा प्रयत्न करत होते. लहान मुलं पावसात भिजतात, पण एवढा पाऊस पडला घरातल्यांनी त्यांना घरातच गप बस आणि खिडकीतूनच पाऊस बघ असं नक्की सांगितलं असणार. एवढा मोठा हा पाऊस सुरू होता. हे बघा, अक्षरशः तुमच्या चपला ज्या काय असतील किंवा ज्या ज्या वस्तू बाहेर असतील त्या अक्षरशः वाहून चालल्या होत्या. आम्ही गेट लावला होतो, त्या बाहेर गेल्या नाही तर त्या नक्कीच रस्त्यावर गेल्या असत्या. गाड्या अक्षरशः गाडीतील चाकं पाण्यात बुडली होती. इतका जोरात हा पाऊस पडत होता. नको बाबा थांबे. बघा, त्या कुत्र्याला सुद्धा आमच्या कुठं जायचं कळत नव्हतं, इतकं ते घाबरलं होतं, त्याला काय समजेना काय करायचं. आणि हे बघा, चपलं बिपलं अशी वाहून चालली होती. जबरदस्त पाऊस पडला होता. लहान मुलं घरात दंगा करत होती कारण लाईट गेली होती आणि पाऊस सुरू आहे, बाहेर तर जायचं आहे, पण इतका मोठा पाऊस पण घरातली पाठवत नव्हती. तरी त्यात सुद्धा काही जण घरातली लहान जी चिमोडी होती त्यांनी हळूच नाव तयार करून ती सोडली. कारण पण हा पाऊस पाहून माझ्या मनात नक्कीच असं वाटलं की करावी या वरुण राजाची मनधरणी, कारण करायची आहे शेतकऱ्याला पेरणी. खरंच आहे ते, पेरणी करायची होती शेतकऱ्याला आणि ह्या पावसाने एवढा जोरात हाहाकार माजला होता की शेतात तर जास्त पाणी नक्कीच राहणार. आणि हे बघा, हे लहान मुलांचा दंगा सुरूच होता, कधी एकदा बाहेर जाऊ, कारण पाऊस थोडा कमी आल्यावर ही रस्त्यावर उतरली होती आणि आपले लहानपणीची जी आठवण आहे त्या ताज्या झाल्या असेल नक्की सगळ्यांच्या. अशा पावसात आम्ही तर शाळेत असताना असं संध्याकाळी पाऊस पडला की शाळेतून पूर्ण चिखलातून राड होऊन जात होतं. त्यानंतर हा बघा, हा दुसऱ्या दिवशी पाऊस थांबल्यानंतर असं वातावरण चांगलं झालं होतं. एकदमच शांत पाऊस थांबला आणि दुसऱ्या दिवशी असं कोणालाच वाटलं नाही की काल पाऊस आला होता का नाही. आणि तिथंच आमच्या झाडावरती बघा तो पक्षी आला होता आणि पक्ष्यांवरून आठवलं की नक्कीच झाडे लावूया आपण यावर्षी जास्तीत जास्त आणि ह्या पावसाच्या पाण्याचा फायदा घेऊया आणि निसर्ग टिकवूया, नाहीतर उन्हाळ्यात ऊन ऊन म्हणायची पाळी येईल. त्यामुळं झाडे लावा, झाडे जगवा. चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त संख्येने यावेळी आपण झाडं लावायचा प्रयत्न करूया.
शाळेत तुम्ही सुद्धा पाऊस पडल्यानंतर कोणकोणत्या गमती जमती केलात, पाण्यात कसे खेळलात आणि घरातल्यांचा कसा मार खालात हे मला कमेंटमध्ये नक्की करा, कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि असे पक्षी पाहायचे असतील तर नक्कीच वृक्षारोपण करा. आणि पावसानं ऐकली असेल मनधरणी आणि सुरू होईल शेतामध्ये पेरणी असंच म्हणावं लागेल. त्यामुळे पाऊस जरा थांबला आणि पेरण्या सुरू झाल्या.